नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी महेंद्र कांबळे आणि आज आपण चाललो आहोत हैदराबादच्या ऐतिहासिक वास्तू Charminar ला भेट देण्यासाठी. चला तर मग या अद्भुत ठिकाणाचं सौंदर्य आणि इतिहास जाणून घेऊया. तर Charminar ही हैदराबाद शहराची ओळख आहे. ही वास्तू पंधराशे एक्क्याण्णवमध्ये कुतुबशाही राजवंशाचे सुलतान मोहम्मद कुली कुतुबशहा यांनी बांधली होती. हैदराबाद शहराचं केंद्रबिंदू असलेल्या या Charminar चे ऐतिहासिक महत्त्व खूपच आहे. Charminar चा अर्थ आहे चार मिनार असलेली वास्तू. या इमारतीत चार भव्य मिनार आहेत. प्रत्येक मिनाराची उंची साधारणतः छप्पन मीटर आहे. या वास्तूची रचना इस्लामिक स्थापत्यकलेने प्रेरित आहे, जिथे ताज्या हवेसाठी खुल्या जागा, अर्धवर्तुळाकार कमानी आणि सजावटीसाठी असंख्य नक्षीकाम केले गेले आहे. Charminar चे तिकीट दर सांगायचे झाल्यास भारतीय नागरिकांना पंचवीस रुपये तर फॉरेनर लोकांना तीनशे रुपये आणि पंधरा वर्षाखालील मुलांना मोफत तिकीट दर आहे. Charminar चे जे तिकीट दर आहे ते वरील मजल्यासाठी आहे. खाली फिरायला तिकीट दर आकारले जात नाही. Charminar च्या खालील भागात चार मोठ्या प्रवेशद्वार आहेत, जे पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण दिशांकडे उघडतात. या प्रवेशद्वारांमधून लोकांना मिनाराच्या आत जाण्यासाठी व वर चढण्यासाठी मार्ग मिळतो. Charminar चे चार मोठे मिनार आहेत आणि ह्या मिनारांना आधार देणारा खालचा भाग खूपच मजबूत आणि भक्कम आहे. या मिनारांच्या खाली असलेल्या चार दालनांचा उपयोग एक प्रकारचा चौक म्हणून केला जातो, जिथे लोक एकत्र येतात. Charminar च्या खालील आणि जवळच्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात व्यापार चालतो. येथे मोत्यांचा, कपड्यांचा आणि विविध वस्त्रांचा व्यापार चालतो, जो लाड बाजार म्हणून प्रसिद्ध आहे. Charminar च्या पायऱ्या चढताना मोठ्यांपासून ते छोट्यांपर्यंत भल्या भल्यांना भरपूरच दम भरतो. तरीही जे वयस्कर आहेत त्यांनी Charminar च्या खालच्या बाजूसच फेरफटका मारलेला बरा. Charminar च्या सभोवताली असणाऱ्या लाड बाजारात सुद्धा प्रचंड गर्दी असते. लाड बाजारात तुम्हाला मोत्यांच्या दागिन्यांपासून ते हाताने तयार केलेल्या वस्त्रांपर्यंत सर्व काही मिळेल. लाड बाजारात येणं ही वेगळीच अनुभूती असते. हैदराबादचं हे पारंपरिक बाजार तुमच्या खरेदीच्या इच्छांना पूर्ण करतं. Charminar च्या भिंतीवर आणि कमानींवर एकेकाळी सुंदर रंगकाम आणि चित्रे होती, ज्याची चिन्हे आजही स्पष्ट दिसत आहेत. ही रंगकामे काळाच्या ओघात झिजली असली तरी त्यातील कला आणि शैली अजूनही लोकांचे लक्ष वेधून घेते.
Charminarचा वरचा मजला एक धार्मिक आणि सामाजिक केंद्र म्हणूनही वापरला जात होता. इथे इस्लामिक धार्मिक सोहळे आणि सण साजरे केले जात असत. तसेच मुघल काळात हा भाग न्यायालय म्हणूनही वापरला जात असे, जेथे महत्त्वाचे निर्णय घेतले जायचे. Charminarची रचना अशा प्रकारे करण्यात आली आहे की वरच्या भागात नेहमीच ताजे वारे येतात. या स्थापत्यकलेत हवा आणि प्रकाश यांचा योग्य वापर करण्यात आला आहे, ज्यामुळे वरच्या मजल्यावर नेहमीच आरामदायक वातावरण असते, खास करून गरमीचा ऋतू उन्हाळ्यात सुद्धा. Charminarच्या अगदी जवळ आहे Mecca Masjid, जे दख्खन प्रदेशातील एक भव्य आणि ऐतिहासिक मशीद आहे. शिवाय हैदराबादचं प्रसिद्ध मोती बाजार इथेच आहे. जर तुम्ही मोती खरेदी करायला इच्छुक असाल तर ह्या बाजारची भेट आवर्जून घ्या. असे म्हटले जाते की Charminarच्या चार मिनारांचं प्रतीक धर्म, विज्ञान, अर्थशास्त्र आणि न्याय या चार मूलभूत आधारांशी जोडलेला आहे, जे एक आदर्श समाजाच्या उभारणीसाठी आवश्यक मानले जाते. मित्रांनो, Charminar आणि त्याच्याशी निगडीत हा इतिहास पाहून मला खूपच आनंद झाला. तुम्हालाही ही यात्रा कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेस भेटूया एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत प्रवास करा, शिका आणि नवनवीन अनुभव मिळवा.